नमस्कार, मी ऑडिटर मतकरी. नाही, दर 5 वर्षांनी यांच्या सगळ्यांचं ऑडिट करायचं काम माझ्याकडेच असतं. त्यानंतर यांचं कॉन्ट्रॅक्ट रिन्यू करायचं का नाही हे सगळं मी बघतो. तर आज आपण सगळ्यात पहिलं काकासाहेब वारामतीकर यांच्या घरी आलोय. चला तर मग बघू. नाही, इथल्या वाऱ्याची माहिती त्यांच्यापेक्षा जास्त कुणाला माहिती असणार आहे यात.
वहिनी साहेब, मी तुम्हाला आत्ताच सांगते, मागच्या 3 वेळेला या घराचं कॉन्ट्रॅक्ट माझ्या नावावर झालेलं आणि ह्या वेळेलाही ते माझ्याच नावावर झालं पाहिजे.
त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर यांच्याच नावे होणार. त्या ठिकाणी आता आम्ही तुमच्याकरता कामं करू शकत नाही या ठिकाणी. काय की बाबा आता आपल्या वाटा वेगळ्या झाल्यात या ठिकाणी.
पप्पा, ओ पप्पा, सांगा ना दादाला.
कॉन्ट्रॅक्ट तर ताईसाहेबांच्या नावावरच होणार.
<laughs> काकासाहेब, या ठिकाणी आम्ही पूर्ण तयारी करून आलोय. या ठिकाणी घड्याळ पण आमचंच आणि खऱ्या अर्थानं वेळ पण आमचीच असेल त्या ठिकाणी.
अहो काय करताय हे?
अहो घड्याळ लावतोय या ठिकाणी.
एवढ्या पहाटे पहाटे हे करायची गरज आहे का?
त्या ठिकाणी सौ तुम्ही विरोधकांची भाषा बोलू नका आता. ते घड्याळ द्या. सकाळचे 8 वाजलेत. इथं तुम्ही उशिरा उठायचं आणि आम्ही पहाटेचा शपथविधी घेतला म्हणून ओरडायचं. खऱ्या अर्थाने याला काय अर्थ नाही त्या ठिकाणी. तुमच्यासाठी गावात सभा आहे, जा तयारीला लागा.
हो करते.
काकासाहेबांनी तुमच्यासाठी काय काम केलं आहे याची कल्पना तुम्हाला सगळ्यांनाच आहे.
त्या ठिकाणी मी तुमच्याकरता काय काय केलंय तुम्हाला सगळ्यांना चांगलंच ठाऊक आहे. या ठिकाणी जर तुम्ही माझ्यासाठी उभा राहिला नाही तर मी उभाच राहणार नाही.
ए यार, तू गप्प बस रे.
या वयात काकासाहेबांनी अजून किती सहन करायचं?
अरे मग निवृत्ती घ्या ना म्हणाव. त्या ठिकाणी आम्ही जरी त्यांचा अपमान करत असलो तरी ते आम्हाला कायम माननीयच आहेत त्या ठिकाणी.
आता ही लढाई आरपारचीच.
कुठली बी लढाई लढायला आम्ही कधी घाबरलेलो नाही त्या ठिकाणी.
अरे येऊन येऊन येणार कोण?
अरे येऊन येऊन येणार कोण? आत्याबाईशिवाय आहेच कोण?
अरे येऊन येऊन येणार कोण?
अरे येऊन येऊन येणार कोण? आत्याबाईशिवाय आहेच कोण?
अरे येऊन येऊन येणार कोण?
अरे येऊन येऊन येणार कोण? आत्याबाईशिवाय आहेच कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? येऊन येणार कोण?
ए अंटरान रे.
आत्याबाई.
अरे येऊन येऊन येणार कोण?
अरे येऊन येऊन येणार कोण?
येऊन येऊन येणार कोण?
आत्याबाईशिवाय आहेच कोण?
अरे येऊन येऊन येणार कोण?
या सगळ्या घरचा विचार करता आपले वारामतीकर कोण आणि परके वारामतीकर कोण याचा सर्वांनीच विचार करायला पाहिजे.
त्या ठिकाणी सोनेला आपण घरची मानतो की पोरीला, हे खऱ्या अर्थानं वारामतीकरांनी ठरवण्याची वेळ आली आहे त्या ठिकाणी.
तिच्या आईला. यंदा काकासाहेब वारामतीकर यांच्या घरचं ऑडिट करणे ना आमच्यासारख्या मतकरांना आहे ना जमणारच नाही. नाही बघा ना तुम्ही, एकीकडं काकासाहेब आणि ताईसाहेब, दुसरीकडं दादासाहेब आणि वहिनी साहेब. या असल्या धांदलीत नाही ना बाहेर पडलेलंच बरं. कळलं का? थांबा, या धांदलीतनं पण मतदान करायचं विसरू नका. काय येळ काढा आणि आपली लोकशाही बळकट करा. आणि हो, आमचा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. आमचं चॅनल सबस्क्राईब करायचं विसरू नका. जमल ना? येतो.